News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
साधेपणा म्हणजे कमीपणा नाही, तीच खरी प्रतिष्ठा! संग्राम भैय्यांचा विचारमंत्र. भास्करगिरी महाराजांची गर्जना – लग्नात थाट नको, संस्कार पाहिजेत! कोहिनूर मंगल कार्यालयात पार पडलेल्या मराठा लग्न आचारसंहिता संमेलनात राष्ट्रीय संत हरिभक्तपरायण भास्करगिरी महाराज यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की आजचे थाटामाटाचे लग्न संस्कृती मोडून काढत आहेत. त्याऐवजी साधेपणातच शाश्वत मूल्य आहेत. संत जंगले महाराज शास्त्री अध्यक्षस्थानी होते. संमेलनात पद्मश्री पोपटराव पवार, आमदार संग्राम जगताप, माजी आमदार साहेबराव दरेकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्येनंतर समाजात सुरू झालेल्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर मराठा समाजाच्या वतीने 20 कलमी आचारसंहिता तयार करण्यात आली. संमेलनात 11 प्रतिनिधींना या संहितेची शपथ देण्यात आली. संग्राम जगताप म्हणाले, मराठा म्हणजे महाराष्ट्र, आपल्या संस्कृतीचे आपण रक्षण केले पाहिजे. पोपटराव पवार म्हणाले, प्रत्येक गावात ही संहिता वाचली गेली पाहिजे. साहेबराव दरेकर म्हणाले, मी स्वतः घरी साधेपणानेच लग्न केले. समाजातील बदलाची ही चळवळ संपूर्ण मराठवाड्यात रुजवली पाहिजे. सुकाणू समितीचे समन्वयक NB Dhumal यांनी या चळवळीचा प्रारंभ व उद्देश स्पष्ट केला. कार्यक्रमात वकील, उद्योजक, पत्रकार, महिला नेत्या आदी क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
पहिल्यांदाच अशा प्रकारे मराठा लग्न आचारसंहिता जी आहे ती सुरुवात करण्यात येणार आहे. किती महत्त्वाची ही जे आहे ते ठरणार आहे?
नाही, अलीकडच्या काळामध्ये आपण जर पाहिलं तर वेगवेगळ्या घटना समाजामध्ये सातत्याने घडतात. कुठेतरी आपल्याला हुंडा देण्या घेण्यावरनं लग्न समारंभ जुळलेले, म्हणजे कुठेतरी ते लग्न रखडलेले आपल्याला ऐकायला मिळतं किंवा झालेले लग्नसुद्धा ह्या सगळ्या देण्या घेण्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला काही अनुचित प्रकार घडलेले देखील महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये ऐकायला मिळतात. त्याचे म्हणजे शासकीय दप्तरी त्याच्या म्हणजे पोलीस केसेस देखील झालेले आपल्याला ऐकायला मिळतात आणि पाहायला मिळतात. पण याच्या अनुषंगाने आपल्याला प्रत्येक समाजामध्ये कुठेतरी असा एक उपक्रम हाती घेतला पाहिजे, समाजाचे संमेलन झाले पाहिजेत आणि त्याच्यातनं आपल्याला एक कमीत कमी खर्चामध्ये कसा विवाह सोहळा करता येईल आणि आपल्याला जी काही अपेक्षा असेल की मुलीला आपल्याला काही खर्च करायचा, तिच्या नावाने FD करण्याचा असेल किंवा कुठं काही वेगळा निर्णय शिक्षणा दृष्टिकोनातून असा काहीतरी निर्णय घेणं गरजेचं आहे. आणि तशी भूमिका, तसं आज संमेलन मराठा समाजाच्या बाबतीमध्ये आज आपल्याला अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीनं आज संपन्न झालेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये अशा महाराष्ट्रातल्या छोट्या मोठ्या समाजाने देखील प्रत्येकाने असा पुढाकार घेतला पाहिजे, जेणेकरून ते समाजाची प्रगती होईल. कुठलाही सर्वसामान्य वर्गातला एखादा ग्रामीण भागातला विशेषतः आपण जर पाहिलं तर वर्ग आज आपल्याला कुठेतरी आपल्या जमिनी विकून हे विवाह समारंभ पार पाडतोय. अनेक आमचे काही शेतकरी बांधव हे आज आपल्या जमिनी विकून किंवा कर्ज काढून असे समारंभ पार पाडतात आणि त्यानंतर ते अडचणी देखील आपल्याला आलेले पाहायला मिळतात.
अहिल्यानगरमध्ये सुकाणू समितीच्या माध्यमातून मराठा लग्न संहिता याचा अर्थ सर्वच जाती धर्मातील बांधवांना हा संकेत द्यायचा आहे की आपण विनाकारण सन्मानाच्या नादी लागून आपल्या संपत्तीची धुळधाणी न करता आजचं सुख उद्या आपल्याला रडवायला लावणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. ती आचारसंहिता 20 कलमामध्ये तयार केलेल्या सुकाणू समितीने आणि ती आचारसंहिता आपण एक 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 सर्व प्रश्न घरी गेल्यानंतर त्याचं चिंतन करावं. आताच पद्मश्री पोपटरावजी पवार साहेबांनी खूप चांगल्या प्रकारच्या आपल्या संस्कृतीबद्दल आणि आपल्या या सर्व राष्ट्राच्या सर्व उन्नतीकरता ज्या ज्या गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत, त्या आपण लक्षात घेतल्या पाहिजे. आपल्या वनराईची हानी व्हायला नको, हवा आपण दूषित करायला नको, हे सर्व पाणी दूषित व्हायला नको, या सर्वाबरोबर माणसाची मन दूषित होऊन राहिलेले आहेत आणि हे मन दूषित न होता हे आचारसंहिता कशी आपल्याला सांभाळता येईल याचं सर्वांनी अनुकरण करावं, हे आजच्या दिवशी आम्ही आज इथं व्यक्त करतो.
अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व मराठा समाजातील विविध संघटनांनी एकत्र येऊन एक मराठा समाजातील लग्न सोहळ्यामध्ये एक नवी आचारसंहिता तयार केली. त्या आचारसंहितेचं अनुकरण सर्वांनी करावं अशा प्रकारचे आशीर्वाद या ठिकाणी परमपूजनीय भास्कर गिरजी बाबा, परमपूजनीय जंगले महाराज शास्त्री यांनी या ठिकाणी समाजाला दिलेले आहेत. मला असं म्हणायचं की आपण पैसा नव्हता त्यावेळी लोकसहभाग लग्नामध्ये होता आणि आता पैसा आल्यामुळे लोकसहभाग संपला आणि इव्हेंट सुरू झालेला आहे. आज संपूर्ण जगभर एक जी परिस्थिती आपण पाहतो की पर्यावरणाच्या संतुलनामुळं आज समस्या मानवी अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये लग्न सोहळ्यामध्ये जी आचारसंहिता आपल्या पूर्वजांनी, ऋषी मुनींनी, साधू संतांनी दिली ती हीच आहे. देवक, झाडाची फांदी आणि कुऱ्हाड, बोल, भूमातेची पूजा, मंगलाष्टक, सर्व नद्यांचे आशीर्वाद, अग्नीला सात फेऱ्या म्हणजे ऊर्जेची पूजा. मला वाटतं वन संवर्धन, भूसंवर्धन, जलसंवर्धन आणि ऊर्जा संवर्धन या जगाची समस्या आहे. त्या समस्येचं उत्तर आमच्या लग्न सोहळ्यामध्ये दिलेलं होतं. आणि दिवसेंदिवस तरुणाईमध्ये वाढती व्यसनाधीनता ही लग्न सोहळ्यात आता दिसते. त्या व्यसनाधीनतेला सुद्धा कमी करण्याची गरज आहे. आणि भारतीय परंपरा या महाराष्ट्राचा धर्म जो छत्रपती शिवाजी राजांनी सांगितला की 12 बलुतेदार 18 पगड जाती हा कर्त्या समाजाचा एकत्र येऊन अंमलबजावणीचा विषय आहे आणि छत्रपती शाहू महाराज ही सगळी परंपरा आपल्याला पुढे घेऊन करता मराठा समाजाने सुद्धा या सर्व प्रक्रियेचं आचारसंहितेचं भान आणि अंमलबजावणी करत असताना इतर समाजालाही या आचारसंहितेची दिशा द्यावी असं मला सांगावंसं वाटतं.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.